तेवीस फेब्रुवारी बर्थडे.
नमस्कार मित्रांनो, मी नंदकिशोर घाडी, माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ स्वागत आहे. तर मित्रांनो, आज खेका जावचा अंशू, हां खेका जावचा मासे मारू कडे मासे मारू मासे मारूक जातलो.
मासे मारू.
तर चला मग मासे मारूक जाऊया. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला काय करा,
सबस्क्राईब.
हां सबस्क्राईब करा. तर चला मग जाऊया मासे मारूक.
ए पाठी थांबा तुझी, पाठी थांबा.
येताना लावूया आगरी, पण नको येताना बघू,
चला चालेल, चल आता
वाट गावाची ना तर बरा होता शॉर्टकट.
त्यांना नाही उपयोगाचा. ते कराड भरपूर असताला खालच्याकडे.
मरणाचा
पहिला वाला होता आम्ही खड्याचो.
हम्म.
हा बाबा आई मार धकड मेला होती. आता असं ठेवून
त्या दिवशी तुषारान हयच मारले ते मासे. काल काल का परवा दिवशी हे गडगो कुडल्यान तो बघ कडे बघ.
असं गुदगुले.
किती गावलेले
हम्म. काय माहीत नाही पण गावले असतले बऱ्यापैकी.
नाही काय नाही आता
हो, त्या खाडकार बघ किती इले
आता मी नाही
हम्म.
दिसले.
हा
त्या खाडकार बघ किती इले ते थोचा
होय होय. हम्म थवच आहे एकदम.
अहो व्हायचं माफ होते आम्ही लहान गेलो.
चला तर येळ काढीत नको राहूया.
मी बाबा मी मित्रच
भरपूरच रे ह्याच्यात पण.
मला जेवता ह्या दगडार. आय वा किती मोठं मासो
होत रे
ई बघ पैसे उडी घालायचे पैसे घाल.
लागा कोळी.
ए वरती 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 अंशू पिशी काय केलं? पिशी घे. हे नको पिवण.
ए होय मासो होतो. हा मासो होतो. ए
हे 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 घ्या, पिशी धरून राव, धरून राव पिशी.
लय गावलेले.
धर अंशू, उचलून दाखव मासे, उचलून दाखव, हातीत दाखव.
पैसे.
मोप गे.
बस, काढाय धर, ठेव.